त्यांचीच युती झालेली नाही. या जागेंवरती समझोता झाला नाही तर त्यांची युती राहणार का? त्यांची युती टिकली तर आमच्या बरोबरचा समझोता आहे.
उद्याच्या
त्याच्यामुळे आमच्यामुळे काही अडलंय असं नाही, त्यांचंच घोंगडं भिजत राहिलेलं आहे. त्याच्यामुळे असणारा मी बघतोय की सगळे वर्तमानपत्र आणि चॅनल वंचितला टार्गेट करायला निघाले की तुमच्यामुळे असणारं ते सगळं थांबलेलं आहे. मी अपेक्षा असं धरतोय आपल्या सगळ्यांकडून की मी दिलेली माहिती ही व्हेरीफाय करावी त्या त्या पक्षानं
सर, त्यांचं सूत नाही जुळलं.
आणि त्याच्यामध्ये मतदारसंघ पाहिजे असेल तर ते मतदारसंघही मी आपल्याशी शेअर करू शकतो, पण मला भांडण वाढवायचं नाही त्यांचं.
सर, इचलकरंजी हातकणंगले मतदारसंघातून वंचितचा चेहरा कोण असेल?
कॅन्डिडेट येईल आपल्यासमोर, काळजी करू नका.
सर, उद्या महाविकास
उद्या
सर, त्यांचे सूत नाही जुळलं
सर,
उद्या असणारा
तर,
जर युती झाली,
आघाडी झाली, उद्या आघाडी झाली तर ज्याच्या वाट्याला हा पक्ष जाईल, मतदारसंघ जाईल, त्याचा आम्हाला प्रचार करावा लागणार. तो आमचा आला तर आमचा चेहरा कोणी आम्ही दाखवू आपल्याला.
उद्या जरी तुम्हाला काल मिटिंग झाली सर, तर किती जागेचा प्रस्ताव दिला?
आम्ही कोणाला त्यांचीच भांडणं मिटली नाही तर प्रस्ताव देण्याचा येतोय कुठं प्रश्न?
सर, त्यांची भांडणं नाही जुळलं तर वंचित बहुजन आघाडी स्वबळावर लढणार काय?
त्यांची नाही म्हटली तर काय होणार ते आम्हाला बघावं लागेल की ते एकत्र लढतात आहे की वेगवेगळे लढतात आहे. ते वेगवेगळे लढतात असेल तर त्याच्यापैकी आमचं कोणाचं सूत जमतंय ते आम्हाला बघावं लागेल.
किती जागा लढणार? मग जर नाही युती झाली तर आघाडीमध्ये तुम्ही जर नाही,
मी आता काहीही आकडे सांगू शकत नाही. याचं कारण की पुन्हा यांच्याबरोबर तिघांबरोबर युती व्हावी अशी आमची इच्छा आहे, पण यांचंच मी म्हटलं 48 पैकी 15 मतदारसंघामध्ये यांचाच मतभेद आहे. आता तो मतभेद मिटला नाही तर यांची पुढची वाटचाल काय, फ्रेंडली
सर
ही वेगळी, या दोनपैकी एक ठरवावे लागतील.
उद्या मुंबईमध्ये महाविकास आघाडीची बैठक आहे, त्या बैठकीला तुम्ही उद्या जाणार
जाणार आहे
बैठकीला?
बैठकीला जाणार आहे.
सर, देशामध्ये कॉन्स्टिट्यूशनची ताकद कमी केली जात आहे का? आणि जर CrPC CPC मध्ये बदल होत असतील तर हे बदल कितपत योग्य आहेत आणि ते कोणत्या पद्धतीनं असावेत, असं याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं सर?
मी असं एवढं म्हणेन त्यामध्ये की जी संविधानिक व्यवस्था आहे त्या संविधानिक व्यवस्थेच्या विरोधात अनेक गोष्टी केल्या जातात.
आणि RSS हा जो भारतीय जनता पक्षाचा बॅकबोन आहे, त्यांचं 1950, 1939, 49, 48 या दरम्यानचे त्यांचे स्टेटमेंट्स आपण असताना पाहिले तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की आमची सत्ता आली आणि आम्हाला संधी मिळाली तर आम्ही हे संविधान बदलू. की त्यावेळेसच्या वक्तव्यापासून ते अजून बाहेर पडले असं नाही.
संविधान बदलू म्हणजे काय संविधानात दुरुस्त्या करू असं?
एकीकडे
संविधान बदलू हा शब्द आहे
सर, एकीकडं आता
आणि आम्ही हे संविधान मान्य करत नाही असंही त्यांचं स्टेटमेंट.
सर, संविधान बदलाची एकीकडे भाषा सुरू आहे आणि संविधान बचावासाठी एकीकडे आघाडी तयार करायला चालू आहे किंवा देश बचाव असं सुरू आहे. मग आपली वंचितची जी भूमिका आहे ती संविधान आम्ही मानणार नाही ह्याला पोषक आहे असं काही ठिकाणी आपल्याला टीका होत आपली टीका केली जाते,
एक लक्षात घ्या, म्हणजे प्रश्न असा आहे की तुम्ही पत्रकार आहात, ॲनालिसिस करणारे आहात.
ती शक्ती एक होत नाही.
धर्माचं राजकारण दोन पक्ष असताना चालतील की चार पक्ष असताना चालतील? चार कॅन्डिडेट हिंदू समाजाचे असले की तिथे 95% मतदारसंघामध्ये कॉन्टेस्टिंग जे आहेत ते सगळे हिंदू कॅन्डिडेट्स आहेत. त्यांच्यामध्ये धर्म कसा काय, धर्माचं भांडण कसं काय येणार आणि धर्म कार्ड कसं काय चालणार? मग त्याच्यामध्ये पुढे जाऊन जो कॅन्डिडेट सार्वत्रिक पॉप्युलर आहे त्याच्या विजयाची घोडदौड सुरुवात होते. आता असताना स्टेट कॉन्टेस्ट झाली तर धर्माचं कार्ड खरडवायला एक सेकंदही लागत नाही. त्याच्यामुळे असणारा मल्टी कॉर्नरमध्ये धर्म हा गळून पडतो आणि कॅन्डिडेटचं कॅरेक्टर आणि त्याची पॉप्युलॅरिटी ही पुढे येते, असं आमचा पक्ष मानणारा आहे. त्याच्यामुळे स्टेट कॉन्टेस्ट होणार असेल तर स्टेट कॉन्टेस्ट, मल्टी कॉन्टेस्ट होणार असेल तर मल्टी कॉन्टेस्ट, आम्ही दोन्ही याला तयार आहोत.
म्हणजे 5 वर्षापूर्वी आपण लोकसभा निवडणुकीच्या दरम्यानच हे सांगलीमध्ये आलो. त्याच्यानंतर आता पुन्हा निवडणुकीच्या दरम्यानच होता पक्ष
नाही, चुकीची माहिती आहे तुमची. मी असं अनेक वेळा कोल्हापूरला येऊन गेलो, अनेक वेळा सांगलीला येऊन गेलो आणि कार्यक्रमांना येऊन गेलो, बैठकांना येऊन गेलो आणि संघटनेच्या आमच्या चिंतन बैठकांचं सुद्धा कामकाज चालू आहे. त्याच्यामुळे मी इलेक्शन टू इलेक्शन येणारा नेता नाही. माझ्यासारखा महाराष्ट्रामध्ये फिरणारा दोनच जण होते की जे आम्ही महाराष्ट्र असं ओळखतो.
एक अजून आहे, एक गेलेत आपले. दुसरं ज्या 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 नेत्याचं तुम्ही तरफदारी करणार असाल ना, त्याला आमच्याबरोबर बसवा आणि आम्ही त्याला असं विचारतो, तिथले तालुके किती आहेत ते पहिल्यांदा सांगा महाराष्ट्रात.
सर, कदाचित
त्याच्यामुळे असणारं तुम्ही आमचा इतिहास बघत चला आणि नंतर विचारत चला. Thank you for
sir, आता आपण कदाचित आता हा जर लोकसभा मतदारसंघ आपण लढवायचा जर निश्चित झालेला तर त्या दृष्टीने आपली तयारी आहे का? 6 मतदारसंघामध्ये लोकसभेला मग त्या पद्धतीने आपण
तुम्हाला इलेक्शनमध्ये दिसेल ना.
तुमचा प्लॅन ए, प्लॅन बी तयार आहे का? 48 किंवा 15 सीट्स?
आम्ही पहिल्यांदा हे तिन्ही पक्ष जे आज आमच्या पाठीमागे लागलेले आहेत, हे अगोदर आम्हाला आघाडीमध्ये घ्यायला तयार नव्हतेच.
వినండి, చూడండి మరియు ఇతరులకు పంపండి. దేవుని వాక్యం ఇంతకు ముందెన్నడూ లేని విధంగా మీ చేతి వేల మీద ఇప్పుడు లభ్యమవుతున్నది తెలుగులో పూర్తిగా ఉచితంగా. ఈ రోజే డౌన్లోడ్ చేయండి.
जेव्हा आमच्या लक्षात आलं की आम्हाला लोकसभेची पूर्ण तयारी करावी लागेल आणि तेव्हा आम्ही 48च्या 48 जागा बांधण्यासाठी, लढण्यासाठी आणि उमेदवार फायनल करण्यासाठी फिरत होतो आणि आज आमच्याकडे 48च्या 48 उमेदवार आहेत. आम्ही जे असणारं पत्र महाविकास आघाडीला दिलं त्यामध्ये आम्ही असं म्हटलं की 48 पैकी 27 जागेवरती आमची पूर्ण तयारी झालेली आहे. तेव्हा या 47 जागेच्या 27 जागेच्या अंतर्गत राहून आपण आम्हाला कुठल्या जागा सोडू शकता त्या आपण कळवा असं त्यांना पत्र दिलं.
आज हा मतदारसंघ आहे ना की शिवसेनेच्या वाटेवर जाऊन त्यांनी शेट्टी साहेबांना सोडलेला आहे.
लय अभ्यास करून आला आज.
असं एक
आज माझ्या माहितीप्रमाणे, आता तुमची माहिती किती आहे मला माहीत नाही, मला माझ्या बैठकीतली माहिती आहे.
आज अभ्यास लय करून आला की.
याच्याबद्दल अजून असणारा महाविकास आघाडीमध्येच फायनल निर्णय झालेला नाही.
त्या कुठल्या गटातून त्या म्हणजे दोन दोन चिरडून गेलं तर एकूण गेलं असं काय एकत्रितरित्या तुम्ही ही मागणी केली विभागणी जागा आपण केलेल्या आहे दोन म्हणजे 48 मधलं एकत्रितरित्या मागणी केलेलं आहे तर त्याच्यात दोन विभागणी झाल्यानंतर म्हणजे एका गटात 15 आली आणि सोडले दुसऱ्या गटात
कुठल्या
ए गपकी.
त्यातनं मागणी करा.
त्यांचं पहिलं घोंगडं भिजल्याशिवाय आणि सुकल्याशिवाय आम्हाला तिथे चर्चाच करता येत नाही अशी अवस्था आहे. आम्ही फक्त त्या बैठकीला जातो, मस्तपैकी जे काही ठेवलेलं असेल ते खातो पितो, त्यांची भांडणं आम्ही बघतो आणि मग त्यांना आम्ही सांगत असतो की तुमची भांडणं मिटवायची कधी ते ठरवा.
तुम्हाला
मग ते म्हणतात पुढच्या बैठकीला बसू, आम्ही राम राम करतो, निघून.
उद्धव ठाकरेंनी आज असं स्टेटमेंट केले की नितीन गडकरींनी महाविकास आघाडीमध्ये किंवा शिवसेनेत येऊन आमच्या जागेवर लढावं भाजपला सोडून. म्हणजे पहिल्या यादीमध्ये भाजपमध्ये त्यांचं नाव नाही आहे, दुसऱ्या यादीमध्ये येईल का माहीत नाही, एवढा दृष्टांत घातला.
ते तेवढं आम्ही आमची जागा जी आहे ती आपल्या पक्षापुरतीच मर्यादित आहे,
त्याच्याबद्दल काय तुमचं मत आहे?
सर.
इतर याच्यामध्ये
काल तुमची बैठक झाली अशी म्हणजे चर्चा होती मुंबईत की तुमच्यासाठी किती 5 का 3 जागा महाविकास आघाडी सोडायला तयार आहे.
आयथोन
आम्हाला माहिती.
सर, हिंदूंची जी वोटिंग्स आहेत ते वंचित बहुजन आघाडी हे कसं मिळवणार आणि काय प्लॅन आहे तुमचा?
ते लहान रे.
मतदारांनी ठरवायचं आम्हाला मतदान द्यायचे की न द्यायचे. मतदारांनी ठरवायचं आम्हाला मतदान द्यायचे की न द्यायचे. आम्ही आमची भूमिका मांडत राहणार.
अनेक चर्चा असं चालू आहे की लोकलमध्ये आणि गावामध्ये की वंचित बहुजन ही बीजेपीची बी पार्टी आहे, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे सर?
बीजेपी बरोबर झोपलो कोण?
पोपटांना असं विचारणार, विचारलं
काय झाली आहे सत्तेच्या याच्यामध्ये?
घे, बाजूला घे जरा.
हा, ज्यांनी आरोप केले अशोक चव्हाण काँग्रेसच्या वतीने, ते तर बीजेपीमध्ये गेले. आणि माझं सरळ म्हणणं असं आहे की आम्हाला जर बीजेपी बरोबर समझोता करणार असेल तर इथे एखादा रोखणारा नेता मला दाखवून द्या. माझ्या पक्षाचा मालक मी आहे. आमची निर्णय घेणारी असणारी वर्किंग कमिटी आहे. RSS आणि बीजेपी बरोबर जायचं असेल तर आम्ही भूमिकाही त्या ठिकाणी मांडलेली आहे. आता तुम्हाला कळत नसेल तर त्याला मी काय करणार?
साहेब, 9 उमेदवार.
की त्याच्यामध्ये असणारं जे आहे की आजही रिपीट करतो की सार्वत्रिक पुजाऱ्याची व्यवस्था, जातीवरती आधारित पुजारी यापुढे नाही. हिंदू थिओलॉजिकल इन्स्टिट्यूट उभं करून त्यातून जो पुरोहित वर्ग बाहेर पडेल त्यालाच सगळे हिंदू धर्मातले विधी करण्याचा अधिकार राहील.
आणि कायदेशीर राहील. RSS आणि BJP या विषयावरती बोलायला आणि अंमल करायला तयार असेल तर वंचित बहुजन आघाडी त्यांच्याबरोबर राजकीय समझोताही करायला तयार आहे. तेव्हा आमची भूमिका चोरून मागून नाही, रोखठोक असते.
साहेब, आपला प्रमुख विरोधक भारतीय जनता पार्टी आणि RSS आपण असं सांगता, पण मागच्या वेळच्या लोकसभेच्या आपल्या भूमिकेमुळे त्यांनाच फायदा झाला.
माझ्या मताप्रमाणे असणारा तुमचं ॲनालिसिस पुन्हा चुकलेलं आहे. काँग्रेसकडे आणि NCPकडे त्यावेळेस मुस्लिम मतं गेली, 9 मतदारसंघामधली मतं गेली. ती 9 मतदारसंघामधली मुस्लिम मतं ही जर वंचितकडे त्यावेळेस आली असती तर 9 जागा भारतीय जनता पक्षाच्या कमी झाल्या असत्या. जे नॅरेटिव्ह इथे असताना म्हणून मी म्हटलंय की राजकारणामध्ये गरिबांचा पक्ष असला, उपेक्षितांचा पक्ष असला, ओबीसीचा असला की त्याला हाउंडिंग सुरुवात होतं. तशा रीतीने असणारं हे हाउंडिंग सुरुवात झालेलं आहे. आज असणारं काँग्रेस पक्ष युती होते तुटते, युती होते तुटते, तिथे तुम्ही असताना तुमची निघण्याची ताकद नाही, विचारण्याची ताकद नाही की बस तुमचं तुटणं जोडणं तुटणं जोडणं हे BJPला फायदा होतोय हे विचारण्याची तुमची ताकद नाही. विचारलं का तुम्ही? तर नाही. का नाही? तर अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये की ज्या आमच्याकडे नाही आहेत. त्याच्यामुळे कॅरेक्टरायझेशन करण्याचा जो जो भाग चाललेला आहे त्याच्यावरनं एक आपल्याला सांगतो की आमचा मतदार हा असताना हलत नाही, आमचा मतदार हा दर वर्षाला वाढत चाललेला आहे.
सर, शिंदे सरकारनं मराठ्यांची कुठेतरी फसवणूक केलेली आहे का? आता जे आरक्षण देतो म्हणून त्यांनी त्यांना पत्र दिलं होतं, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे आणि आरक्षण मराठ्यांना कशा प्रकारे मिळू शकतं?
कायद्याने आता 10% आरक्षण असेंब्लीने मंजूर केलेलं आहे.
आणि तो कायदा मंजूर करत असताना भारतीय जनता पक्षाचा विरोध होता. मुख्यमंत्र्यांनी एकट्यानेच ते असताना सभागृहामध्ये तो कॅरी केला. म्हणजे भारतीय जनता पक्ष असताना ना विरोध ना सपोर्ट अशा असणाऱ्या स्थितीमध्ये होतं. आणि मग तो वन व्हॉइसनी अनेक जणांनी तिथे असताना हे केलं की मतदान घ्या, मतदान घ्या. मतदान जर घेतलं असतं तर येस अँड नो करावं लागलं असतं. हात वरती करण्यामध्ये येस अँड नो नसतोच. या जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आणि ओबीसी आंदोलनाचा सगळ्यात मोठा फटका हा ज्यांनी ज्यांनी भूमिका घेतली नाही, मग त्याच्यामध्ये बीजेपी आलं आणि काँग्रेसही आलं, यांनाच बसणार आहे अशी परिस्थिती आहे.
सर, एक लोकल प्रश्न आहे, इचलकरंजीचा पाणी प्रश्न. पाणी हे मूलभूत अधिकार आहेत लोकांचे. इचलकरंजीची नदी प्रदूषित केली गेलेली आहे. प्रदूषण करणाऱ्यांच्यावर कारवाई केली जाईल का? आणि जर पाणी हा अधिकार असेल तर काही गावं पाणी देण्यासाठी अडवणूक करतात, त्याच्याबद्दल तुमच्या पक्षाची भूमिका काय असेल इचलकरंजीकरांना पाणी मिळवून देण्यासाठी?
तीन योजनांच्या घोषणा झाल्या, अंमलबजावणी झालेली नाही. त्या तीनही प्रोजेक्टची अंमलबजावणी झाली तर इचलकरंजीच्या पाण्याचा प्रश्न हा मिटू शकतो अशी परिस्थिती आहे. दुसरं, माझ्या अंदाजानं अलमाईटी धरणाच्या संदर्भात कर्नाटक, मध्य प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्र यांच्यामधला असणारा करारनामा जर झाला एक्सेस वॉटरच्या संदर्भातला, तर आता आपण बघितलं की पूर येतो, हा इथल्या गंगा नदीला पूर येतो, पण प्रत्यक्षात असणारा हा पूर जोपर्यंत वैनगंगेला येत नाही किंवा कृष्णा नदीला येत नाही आणि या दोघांचं असणारं पाणी जोपर्यंत नांदेडच्या खाली अडवल्या म्हणजे फुगवटा होत नाही तोपर्यंत इथे फुगवटा होत नाही आणि तिथे फुगवटा झाला तर मग आंध्रा आणि तेलंगणा आमचा प्रदेश पाणीखाली जाईल, म्हणून ते असताना पाणी द्यायला विरोध त्यांचा चाललेला आहे. तर माझं असं म्हणणं आहे की दोन गोष्टी इथं होणं महत्त्वाचं आहे. ते म्हणजे जेवढी धरणं आहेत या सगळ्या धरणांची स्टोरेज कॅपॅसिटी ही डिसिल्टिंगमुळे 35% कमी झालेली आहे. ती धरणं डिसिल्टिंग करणं गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि दुसरा हा जो 5 राज्यांचा करारनामा आहे या संदर्भातलं नव्यानं अंडरस्टँडिंग होणं सुद्धा गरजेचं आहे.
सन्मानजनक तोडगा काय असेल, म्हणजे तुम्ही कुठं थांबणार असं कुठला हा जागा वाटपात म्हणजे तुम्ही असं काय ठरवलंय की आम्हाला इतक्या जागा दिल्या तर आम्ही महाविकास आघाडीमध्ये आम्ही थांबतो?
आज आमचं म्हणणं आहे त्यांचं पहिल्यांदा ठरवू द्या ना, त्यांचं ठरलं नाही तर आमचं काय, आम्ही 48 48 जागा लढू,
नाही म्हणजे आपण एक ठरलंय की बाबा आम्हाला 15, 17, 19,
असं काहीच नाही आमचं ठरलेलं. त्यांचं डोकं त्यांचं जुळत नाही आम्हाला दिसतंय ना, ते जिथं जुळत नाही तिथे असताना आपण डोकं कशाला खर्च करा, आपली तयारी आपण सुरुवात ठेवा.
म्हणजे आपण स्वतंत्र तयारी चालू केली आहे.
दिल्या 15 जागेवरती त्यांचे तीव्र मतभेद आहे. आता त्या तीव्र मतभेद ठेवून ते उरलेल्या 32 जागेंवरती एकत्र लढणार आहेत का आणि या 15 जागा फ्रेंडली फाईट म्हणून होणार आहेत का,
अशी शक्यता आहे,
याचा पहिल्यांदा निकाल लागल्याशिवाय
अशी शक्यता आहे का सर?
मला काहीच माहिती नाही. की त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे त्यांचं काय
या बैठकीमध्ये निर्णय जर नाही झाला तर तुम्ही स्वतंत्र लढणार का?
लढावंच लागणार आम्हाला, नाईलाज आहे आमचं. मग म्हणून तर आम्ही म्हणतोय की शेवटपर्यंत आम्ही असणारं ही युती व्हावी याचा प्रयत्न आम्ही करत राहणार.
पण संजय राऊत असे म्हणतात की वंचित बहुजन आमचाच घटक आहे महाविकास आघाडीचा, त्यांना आम्ही नाराज करणार नाही, त्यामुळं महाविकास आघाडीमधूनच
म्हणून आमचा असणारा सल्ला पहिल्यांदा लिहित चला की 15 जागेंचा तेढा पहिल्यांदा मिटवा, म्हणजे मग उरलेलं सगळं सुरळीत होईल.
तुम्हाला असं वाटत असेल की बा संविधान वाचलं पाहिजे, तर पहिल्यांदा फोकस हे करा की आम्हाला पुढं करून त्यांचं घोगडं लपवतात आहेत अशी परिस्थिती आहे.
जर वंचित सेपरेट लढली तर वंचितच्या किती सीटा?
या निवडणुकीमध्ये ही BJP versus वंचित अशीच लढाई होणार यावेळेस. मागच्या असणाऱ्या आमच्या युतीमध्ये लहान OBC आणि मुस्लिम दोघंही साशंक होते की एकमेकांना मतदान देतील की नाही, पण ही साशंकता या 5 वर्षामध्ये आम्ही असणारा दूर केलेली आहे. आणि आता लहान OBC सुद्धा आणि मुस्लिम समुदाय हे दोघंही मोठ्या प्रमाणात वंचितमध्ये आहे आणि असं होऊ नये असं मला वाटतंय. कदाचित सगळ्यांनाच वेगवेगळं लढावं लागलं तर हे 48 जागेच्या निवडणुका या वंचित आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्येच होतील अशी परिस्थिती.
48च्या 48.
48च्या 48 जागा. आज असणारा 2 मतदारसंघ सोडले, मी खात्री देऊ शकत नाही म्हणून म्हणतोय की आम्ही मिनिमम 2.25 लाखावरती आज आहोत.
कोल्हापुरातून शाहू महाराजांना महाविकास आघाडीने तिकीट दिले आहे, त्याबद्दल काय सांगा?
ठीक आहे, येऊ ना.
साहेब, MIM बरोबर आपला अलायन्स संपलं, पुढे आणि म्हणजे करतात
नाही, MIM बरोबरचं आमचं अलायन्स संपलं.
काय कारण?
यापुढे आम्ही MIM बरोबर अजिबात बसणार नाही.
सर, महाराष्ट्रातला विरोधी पक्ष जेवढा अग्रेसिव्ह पाहिजे होता तेवढा अग्रेसिव्ह नाही आहे. उदाहरणार्थ बघायला गेलं, शहाबानूचा खटला होता. शहाबानूच्या खटल्यामध्ये गुजरात कोर्टानं त्यांना बेल दिली होती. पुन्हा सुप्रीम कोर्टात ती गेली, नंतर त्यांना आणि परत अटक करण्याचे आदेश दिले. विरोधी पक्ष हे मुद्दे जाणून बुजून सोडतो की याच्यावर त्याला बोलायचंच नाही?
नाही, मी म्हटलं ना, मी माझ्या सभेमध्ये म्हणतो की इथला असणारा रिंग मास्टर जो आहे तो नरेंद्र मोदी आहे. त्याच्यामुळे असणारा त्या रिंग मास्टरला काय प्लीज होतं काय.
लहान OBC म्हणजे काय आपलं लहान OBC मध्ये काय येते? लहान OBC म्हटलं आपण त्याच्यामध्ये कुठले
हो, आलुतेदार बलुतेदार
मध्ये रिंग मास्टर हा योग्य आहे का आणि रिंग मास्टरला हँडल ही लोक करू शकतील का आणि लोकांना करण्यासाठी बळ तुम्ही देणार का?
लोकांनीच ठरवलंय रिंग मास्टरला असणारा हद्दपार करायचं. चलो, thank you.
पार्टीच्या पेजवर.
अच्छा, पेज सेटिंग करते रिंग मास्टर.
त्याला ऑडिओ विचारले इकडे, त्याला ऑडिओ विचार काय केलं ते.
जरासं इकडे
हे ऑडिओचा विचार की तिला. ऑडिओ तुम्ही दोन्ही लावलाय? ऑडिओ दोन्ही ऑडिओ लावलाय?
इचलकरंजीमध्ये आज राष्ट्रीय न्याय हक्क निर्धार सभेच्या निमित्तानं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आयोजित महासभेमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी उपस्थित आहेत. वंचित.